नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आब आज आपण बनवणार आहोत भावनगरी मिरची. तर भावनगरी मिरची आपण अशी भरून करणार आहोत, जरा आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये. नेहमी आपण बेसन घालून करतो, रवा लावून करतो, आज जरा आपण वेगळे करणार आहोत. तर चला तर आपण भावनगरी मिरची कशी करायची ते बघूया. आता ह्या पाव किलो मिरच्यात मी याला स्वच्छ धुवून कपड्यांनी पुसून घेतले आणि याला आता आपण अशा चिरा मारणार आहोत. हे बघा अशा. आणि याच्यामधल्या ज्या बिया आहेत ना त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत, कारण ह्या बिया खाल्लेल्या चांगल्या नसतात, पोटासाठी बाधेकार असतात. जेवढ्या आपल्याला काढता येतील तेवढ्या आपण ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी हे सगळ्या मिरच्या कट करून घेते. त्या मिरच्यांना चिरा देऊन झालेल्या आहेत सगळ्या. आणि हे बघू शकता मी यातल्या सगळ्या बिया काढल्या, तिथे बाजूला ठेवल्यात बघा. एवढी घाण असते त्या बियांमध्ये, ही जरूर काढा. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये मसाला भरण्यासाठी बघूया. आता एक अद्रक लसूणची पेस्ट आहे एक चमचा, धने पावडर आहे अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, कोथिंबीर आणि हा अचार मसाला आहे, हा एक चमचा आहे, बघू शकता तुम्ही. एक चमच्याला थोडासा वरते हा हा अचार मसाला आहे. माझ्याकडे अचार मसाला होता, तुमच्याकडे जर चाट मसाला असेल तर तुम्ही चाट मसाला घालू शकता. मी असा रामबंधू अचार मसाला ह्या मिरचीसाठी वापरलेला आहे. यांनी मिरची एकदम चटपटीत आणि छान होते आणि टिकते पण आठ दहा दिवस फ्रीजशिवाय पण, आणि फ्रीजमध्ये तर दहा पंधरा दिवस टिकते. ठीक आहे, आता याच्यात टाकणार आहोत आपण चार चमचे शेंगदाण्याचा कूट आणि याच्यावर हे अर्धा लिंबू कापून घेतलेले लिंबूचा रस घालूया आपण. अर्धा लिंबूचा रस घातलाय आणि थो अर्धा चमचा आपण तेल टाकणार आहोत. आणि याला आता आपण मस्त असं मिक्स करून घ्यायचंय. आणि तिखट होण्यासाठी हा एक चमचा आहे, हा घरगुती मालवणी मसाला आहे, हा टाकते मी.
आता मस्त ही चटपटीत आपली ही मिरची खूप छान लागते खायला आणि टिकायला सुद्धा सात ते आठ दिवस ही सहज टिकते. प्रवासात पण तुम्ही घेऊन जाऊ शकता, डाळ भात वरणाबरोबर खाऊ शकता, तोंडी लावण्यासाठी ही मिरची खूप छान आहे. आता हा सगळा मसाला आपला बनवून तयार आहे. आता इकडे मी आता इथे आपण एक चमचा तेल टाकूया. होईपर्यंत केलंय तेल गरम होईपर्यंत आपण हा सगळा मसाला जो केलाय ना हा चांगला हाताने मिक्स करायचा. मी चमच्याने अगोदर केलेला, पण चमच्याने ना कुठलीही गोष्ट चांगलीशी मिक्स होत नाही, म्हणून ह्या आपल्या हाताने जेवढी चांगली होते ना तेवढी चमच्याने होत नाही. ठीक आहे, तर हे चमच्याने मी असं मस्त मिक्स केले बघा, बघू शकता एकदम सुक्का असा आपला मसाला झाला. आणि आता हा मसाला ना या मिरचीमध्ये असा भरायचा सगळा, हे बघा असं अशा प्रकारे या सगळ्या मिरच्या मी भरून घेते. आता हे बघू शकता तुम्ही, हा मसाला मी पूर्ण हे मिरच्यांमध्ये गच्च असा भरून घेतलेला आहे. आता आपलं तेल गरम झालंय आणि आपण ही एक एक मिरची ह्या तेलावर फ्राय करून घ्यायची. आता या सगळ्या मिरच्या मस्त आपण फ्राय करून घ्यायची. पाच ते दहा मिनिट आपण वाट बघू. ही बघा अशी ही आपण दोन्ही साईडनी मिरची आहे ना अशी आलटून पलटून भाजून घ्यायची. एका साईडने आता भाजली, आता आपण ही दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायची मिरची. आणि एक ते दोन मिनिटाच्यावर झाकण ठेवायचं, ते तडतड तडतड करतो. ठीक आहे, आता याला मी दोन मिनटं झाकून ठेवून झाकण ठेवून फ्राय करते. आता हे बघू शकता आपली मिरची मस्त नरम पडलेली आहे आणि दोन्ही बाजूने मस्त फ्राय झालेली. हे बघा मस्त अशी. आता जो राहिलेला मसाला होता ना तो पण आपण या मिरचीवर टाकून घेऊया. आपण हा सगळा मसाला टाकून घेतलाय. आता याला अजून एक ते दोन मिनिटं आपण एक वाफ काढून घेऊया. ठीक आहे, झाकण ठेवून एक ते दोन मिनिटं वाफ काढूया.
तर बघूया, आपली मिरची दोन मिनटं झालेली आहे आणि मस्त नरम पण पडले. हाताने मी तुम्हाला दाखवते बघा, मस्त नरम पडले आणि दोन्ही बाजूने मस्त शेकली सुद्धा. आता मी गॅस बंद करते आणि भरलेली मिरची आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही बघा आपुलेली भरलेली मिरची एकदम छान आणि अशी चटपटीत पटकन होणारी ही आपली भरलेली मिरची. शेंगदाण्याचा कूट आणि थोडासा आचार मसाला अशी घालून मी केलेली आगळ्या वेगळ्या पद्धतीने. आपण नेहमी बेसन वगैरे असं घालून करतो, पण ही जरा आगळ्या वेगळ्या पद्धतीने केली. तुम्ही नक्की जर तुम्हाला ही भरवा मिरची जर आवडली असेल, याची रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही नक्की एकदा तुमच्या घरी करून बघा. आणि जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.